यवतमाळमधून एक वेगळीच आणि मनाला भिडणारी दृश्य समोर आली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज बैलगाडी हाकत शेतीची पाहणी केली. दीनदयाळ उपाध्याय प्रबोधिनी प्रकल्पात पाहूया ही खास बातमी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज यवतमाळ दौऱ्यावर होते. त्यांनी दीनदयाळ उपाध्याय प्रबोधिनीच्या प्रकल्पाला भेट देत उपाध्याय यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. त्यानंतर मुख्यमंत्री थेट शेतीमध्ये गेले आणि पारंपरिक पद्धतीने बैलगाडी हाकत शेतीची प्रत्यक्ष पाहणी केली. या अनोख्या भेटीत मुख्यमंत्र्यांनी प्रबोधिनीच्या शेतीतील कामगिरीचं कौतुक केलं. नैसर्गिक शेती, सेंद्रिय प्रयोग आणि शाश्वत विकासाच्या दृष्टीने प्रबोधिनीने घेतलेले पाऊल महत्त्वाचं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
मुख्यमंत्र्यांचा हा साधेपणा अनुभव सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एकीकडे राजकारणाच्या गदारोळात तर दुसरीकडे असा जमिनीशी जोडलेला नेता. ही छायाचित्र नक्कीच लोकांच्या मनात घर करत आहेत.